नाही मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही पण मला असं वाटतं की प्रथमदर्शनी जे सगळं साहित्य सगळ्या ते पाच सहा जणांचं जप्त झालेलं होतं आणि त्यामध्ये जे ज्या सगळ्या व्हिडिओ ऑडिओ सगळे जे रेकॉर्डिंग होतं ते मान्य कोर्टासमोर पोलिसांनी ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मला वाटतं आपल्या रुपालिता चाकणकर यांनी ते प्रेस घेऊन मांडलेलं आहे होतं काय काय त्यात आहे काय काय नाही त्यांनी सगळ्या पोलिसांनी त्यांना माहिती दिली होती आणि त्यांनी ते मांडलेली होती त्याच्या व्यतिरिक्त काय असेल तर मला काही माहीत नाही नाही आता जे पोलिसांनी सांगितलं कोर्टामध्ये मान्य न्यायालयामध्ये मान्य रुपालीताही ज्या ठिकाणी बोलले त्याप्रमाणे जवळपास चौदाशे का सतराशे सगळे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये आहे आणि अनेक मुली बिचार तरुण मुली जे आहेत त्यांना आमिष दाखवून कुठे पिक्चरचं कुठे गाण्यांचं जे कोर्टात त्यांनी दिलेलं आहे आपण जे वाचतो आहे तर सध्या त्याप्रमाणे इतक्या मुली त्याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झालेला आहे अत्याचार झालेला आहे आता त्यातलं कोण कंप्लेंट करणार आहे कोण तक्रार करणार आहे कोण नाही आज आपण सांगू शकत नाही पण मला वाटतं एक का दोन तक्रारी आपणच म्हणतं आहात त्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत त्यावर आता पोलीस सगळे चौकशी करत आहेत की त्या निश्चित त्या रेकॉर्डिंगमध्ये ते आहेत का नाही आहेत काय काय नाही काय त्यांना बोलणं झालेलं आहे कारण त्यात चॅटिंग पण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सगळंच त्याच्यामध्ये आहे आता मला सांगा तीनशे सुरसष्ट सौसष्ट मुली सांगताय तर कोणी अडीचशे सांगत आहे कोणी तीनशे सांगत आहे कोणी तीनशे सदुसष्ट सांगत आहे मला वाटतं एवढ्या मुलींसोबत जर कोणी त्यांना विवस्त्र करत असेल आणि रेकॉर्डिंग करत असेल तर आता हा कसला भाग म्हणावा तर तुम्हीच ठरवायचं आहे बरोबर आहे की नाही ते रेणाप्पा बघा कोणते एक तिकडचे देवगोणांचे नातूक रेवण्णा आता त्यांनी एक दोन महिलेबरोबर तसं काही फोटोग्राफी केली किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं विवस्त्र करून तर त्यांना जन्मठेप झाली मग आता हा कसला प्रकार असेल तर तीनशेच्या वर मुली सांगतायत हे कोर्टामध्ये दिलेलं आहे पोलिसांनी त्यामुळे मला वाटतं आज तपास सुरू आहे तपासा अंती चौकशी अंती काय जो निर्णय होईल तो होईल आज आपण त्याच्यावर टीकाटिपणी करणं मला वाटतं की योग्य नाही आता आकडेच एवढे आलेत ना सतराशे रेकॉर्डिंग आहेत आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या म्हणजे त्यांनी सांगितलं की तीनशेच्या वर वेगवेगळ्या मुली आहेत त्याच्यामध्ये तीनशेच्या वर म्हणजे मग आता हे रेकॉर्ड ब्रेकच कार्यक्रम आहे सगळा हा तरी पण पोलीस मला वाटते बाबतीत चौकशी करता आहेत त्याच्यावर आता एस आय टी नेमा म्हणून अशी मागणी करण्यात आलेली आहे ती रुपालिता यांनी केलेली आहे मुख्यमंत्री महोदय बाबतीमध्ये ते गृहमंत्री आहेत हो ते निर्णय घेतील आणि योग्य ती चौकशी निरपक्षपणे त्या ठिकाणी होईल एखाद्या मोठ्या नेत्याच्या